सर्व परिवर्तनवादी चळवळीतल्या महापुरुषाला प्रथमतः वंदन करतो. बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी तहसील कार्यालयाच्या समोर आमचे शीतल उपलब्ध भोसले, सुरेखा भोसले, गुड्डी भोसले, ज्योती भोसले, सर्व राहणार सोनगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे, या आमच्या सर्व आदिवासी भगिनी आजपासून या तहसील कार्यालयाच्या पुढं या तालुक्यातील काही खबरे आणि त्याचबरोबर इथल्या आदिवासी समाजाला सातत्याने त्रास देणारे, पोलीस खात्याला खोटी नाटी बातमी देऊन, माहिती देऊन गेली अनेक दिवसापासून या बारामती परिसरातील जे आदिवासी बांधव आहेत त्यांच्यावरती पोलिसांना हाताशी धरून, डीवायएसपीला हाताशी धरून, एलसीबीला हाताशी धरून खोट्या नाट्या बातम्या देऊन गेली अनेक दिवसापासून या परिसरातल्या तमाम आदिवासी युवकावरती खोटे गुन्हे दाखल करून कितीतरी तरुणांचं आयुष्य बर्बाद करण्याचं काम ज्या भगिनीने केलं आहे, त्या ठिकाणी त्या महिलेच्या विरोधामध्ये या ठिकाणी आजचं हे लाक्षणिक उपोषण आणि बेमुदत उपोषण आमच्या सगळ्या भगिनी या ठिकाणी आजपासून चालू केलेलं आहे. खरं तर सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की या ठिकाणी आदिवासी समाजावरती गेली अनेक दिवसापासून गुन्हेगारीचा शिक्का मारलेला आहे आणि तो शिक्का पुसण्याचं काम या ठिकाणचा तरुण करतोय, शिकतोय, रोजंदारी करतोय आणि या ठिकाणी मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी खास करून प्रयत्न करतोय. परंतु या परिसरामध्ये काही आदिवासी समाजातले खबरे, एक भगिनी आहे, तिचं नाव या ठिकाणी लिहिलं आहे. आपल्याला सगळ्याला इथल्या पोलीस स्टेशनला या सगळ्या उपोषणकर्त्यांनी एक निवेदन दिलेलं आहे. ही महिला पोलिसाला खोटी बातमी देते. जे मुलं शाळेत जातात, रोजगार उपलब्ध करून जगतात, रस्त्यावरती फळं विकतात, भाजीपाले विकतात, व्यवसाय करतात, त्याचबरोबर वेगवेगळ्या पद्धतीने उपजीविकेसाठी स्वतःच्या कुटुंबाचं या ठिकाणी रात्रंदिवस कष्ट करतात आणि या ठिकाणचे पोलीस, या बारामतीच्या परिसरातले पोलीस या ठिकाणी या खबऱ्याचं ऐकून कितीतरी तरुणावरती खोटे नाटे गुन्हे दाखल करून पैशाची उकळपट्टी करतात. पैसे नाही दिले की त्या ठिकाणी या ठिकाणचे खबरे त्या ठिकाणी पोलिसाला खोटी बातमी देऊन पोलीस त्या ठिकाणी अर्धे पैसे आणि खबरे अर्धे पैसे घेऊन कितीतरी तरुणावरती गुन्हे दाखल करतात. आजच्या या आंदोलनासाठी या विभागाचे पदाधिकारी मंगलदासजी आणि राजकुमार हे सर्व वंचित बहुजन आघाडीचे तालुक्यातले पदाधिकारी, जिल्ह्यातले पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. इथल्या पोलीस खात्याला माझी विनंती आहे, इथल्या राजकीय पक्षाला पण माझी विनंती आहे, या बाईच्या पाठीमागं कोण आहे की जे सातत्याने आदिवासी समाजाला बदनाम करण्याचं काम करताय, आदिवासी समाजाला या ठिकाणी वेठीस धरण्याचं काम करताय? कोण तो पोलीस अधिकारी आहे की जो पोलीस अधिकारी या महिलेचं ऐकून इथल्या आदिवासी बांधवावरती अन्याय करतात, त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करतात? कितीतरी तरुणांना या ठिकाणचं बारामती सोडायची पाळी आली आहे. हे सगळे माणसं जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी तरुण राहत आहेत. कोणी खबरी आहे का? पोलीस खात्याला निवेदन दिलेलं आहे, त्या व्यक्तीचं नाव पण दिलेलं आहे. त्या पोलिसांनी ताबडतोब या ठिकाणी संबंधित खबऱ्यावरती चौकशी करून त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी आहेत, त्या ठिकाणी मंगलदास आहेत, राजकुमार जज आमच्या भगिनी पण या ठिकाणी आले. आम्ही सर्वजण या उपोषणकर्त्याच्या पाठीमागं आहेत. हे आजचा पहिला दिवस आहे उपोषणाचा. पोलीस खात्याला मी विनंती करतोय, बारामती शहर आणि ग्रामीणच्या लोकांना, निव्वळ उपोषणाला नोटीस देऊन तुम्हाला चालणार नाही. आम्ही विनंती केलेली आहे, आम्ही आमचं मत मांडलेलं आहे, आम्ही आमची भूमिका मांडली, आम्ही निवेदन दिलेलं आहे. अरे, त्या संबंधित बाईवरती कारवाई करायचे, खबरी आहे तर तिच्यावरती कारवाई करायची. जे पोलीस खातं उपोषणकर्त्याला नोटीस बजावतोय, मी त्या पोलीस खात्याचा जाहीरपणे निषेध करतो वंचित बहुजन आघाडीच्या वतीने. आणि ताबडतोब जी खबरी बाई आहे, जी त्रास देत आहे, या आदिवासी बांधवांना गुन्हेगारीकडे वळवत आहे, या ठिकाणी त्या बाईवरती कारवाई करून या ठिकाणी संबंधित कुटुंबाला न्याय द्यावा व तहसील कार्यालय बारामती आणि पोलीस स्टेशन बारामती यांना माझी विनंती आहे, या ठिकाणी ताबडतोब चौकशी करून या उपोषणाचं त्या ठिकाणी समाप्त करावं, त्यांना लेखी आश्वासन द्यावं आणि जे त्रास देणाऱ्या बाईवरती कायदेशीर कारवाई करा. हे लेकरं, लहान लहान लेकरं, 2-2, 3-3 महिन्याचे लेकरं, 5 महिन्याचे लेकरं, हे सगळे तरुण शाळेमध्ये असणारे सगळे कुटुंबातले माणसं या ठिकाणी आज स्वतःचा जीव वाचवण्यासाठी बारामती तहसील कार्यालयाच्या पुढे या ठिकाणी उपोषण करताय. ताबडतोब तहसील खात्याने लवकरात लवकर संबंधित पोलीस स्टेशनला पत्र पाठवून या ठिकाणचं आंदोलन स्थगित करावं. आजच्या दिवस बघूया, नाही तर उद्या या ठिकाणी मंगलदास आमच्या वंचित बहुजन आघाडीचे नेते आहेत, राजकुमारजी आमच्या वंचित बहुजन आघाडीचे नेते आहेत, सर्व पदाधिकारी पण या ठिकाणी उपस्थित आहेत. लवकरात लवकर जर न्याय मिळाला नाही तर वंचित बहुजन आघाडी एक व्यापक स्वरूपाचं आंदोलन करील आणि जो आदिवासी बांधवांवरती खोटे नाटे गुन्हे दाखल करतात त्यांचा बंदोबस्त केला जाईल, त्यांना जेलमध्ये घातला जाईल आणि जो पोलीस अधिकारी, जो राजकीय पुढारी त्यांना मदत करील त्याच्या घरावरती मोर्चा काढण्याची तयारी या ठिकाणी करील, एवढी भूमिका मांडतो. आणि पुन्हा एकदा संबंधित त्या आदिवासीवरती खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या पोलिसाची वरती चौकशी झाली पाहिजे आणि जी महिला आहे की जी खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी पोलिसांना मदत करते आहे त्या खबऱ्यावरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे, एवढीच भूमिका मांडतो. आता निवडकर बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडी तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे, एवढीच भूमिका मांडतो आणि थांबतो. धन्यवाद.
माझं नाव शीतल उपलब्ध भोसले, राहणार सोनगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मी स्वतः आता ग्रामपंचायत सदस्य आहे. तरीसुद्धा कांचन साक्षर भोसले आणि साक्षर संदीप भोसले हा सक्का दीर आहे माझा. सर, प्रत्येक वेळेस वारंवार हा खोटी गुन्हा करते आणि 21 वर्षाचा धीर, माझ्या धीरावर नोटीस आले, कांचन साक्षर भोसलेचा नोटीस आले की तुला अटक व्हावं लागन, 307 या गुन्हा होता त्याच्यावर, तुला अटक व्हावं लागन. ह्याच्या भीतीने सर ती त्यांनी आत्महत्या करून घेतली, स्वतःच्या जीवाची गळफास करून घेतला. आम्ही ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करायला गेलो, आमचा गुन्हा घेतला नाही त्यांनी. त्यांनी हकलून बाहेर काढले. ती काय म्हणले की तुझा पुरावा काय आहे, त्यामुळं तुझा गुन्हा दाखल करून घेऊ आम्ही. तू खोटी केसेस करते, त्यामुळं तुला बाहेर काढतो, आम्ही गुन्हा घेत नाही म्हणून आम्हाला घरा बाहेर काढून टाकलं पोलीस स्टेशनमधून. आणि ती म्हणले अशी ती गुन्हा दाखल केल्यानंतर आम्ही खोटे गुन्हा दाखल होत्यात आमच्यावर, त्यामुळे आम्ही CCTV कॅमेरे फुटेज लावल्यात. माझ्या चारे भिंतीला आणि चारे बाजूला CCTV footage आहे. ही आत्ता 22 तारखेला जे आमच्या 11 जणांवर गुन्हा दाखल केला, ते गुन्ह्यात आम्ही नसताना आम्ही फुटेज दिला तरी सुद्धा आमच्या गुन्हा दाखल झाला. कोर्टात केस गेली सर आमची ती. आणि आम्हाला म्हणते की ह्यांना अटक करा, अटक करून ह्यांच्याकडनं खन्नीचे पैसे घ्या. वारंवार ते खन्नी पैसे मागते, प्रत्येक गोष्टीचे पैसे मागून ते आमच्याकडे पैसे नाही सर, 1 लाख रुपये मागते ते आमच्याकडनं. प्रत्येक 11 जणांवर खोटे गुन्हा केले त्यांना म्हणते की पैसे द्या. आम्ही कुठनं पैसे द्यायचं एवढं सर? प्रत्येक वेळेस ते असंच दाखल करते. तुम्ही काहीतरी आम्ही आमचा हात जोडून विनंती आहे ते न्याय आम्हाला मिळावा. आणि सुप्रिया सुळे ताई ती आमची हे आहे, त्यांनी आमची विनंती करून आम्ही मागणी मागतो की आमच्या वारंवार गुन्हा चालल्यात, आम्ही फास घ्यावं का औषध प्यावं ह्या बाईसाठी? तुम्ही काहीतरी ऍक्शन घ्या. वारंवार गुन्हे करते ना, त्याचे ऍक्शन घ्या की खरेच ह्याची चौकशी करा की खरे आहे का खोटे. ती चौकशी सुद्धा करायला येत नाही तरी त्याचे गुन्हे दाखल करून घेतात. आमची एवढीच मागणी आहे सुप्रियाताई सुळेला की ह्याची चौकशी करून घ्या. ही वारंवार केस दाखल करते त्याची, हीच माझी आहे.
माझं नाव शिवाजी चौक्या भोसले, राहणार सोनगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मी ग्रामपंचायत सोनगाव याचे सदस्य आहे.
तर सर्व अट्रॉसिटी ही गुन्हा पहिला टाटला आनंद पाटील देवकाते यांच्यावर आमच्या गावात त्यांनी गुन्हा दाखल केला. त्यावेळेस आम्ही समधी पारधी समाज घेऊन आनंद पाटलाव गाव केस गुन्हा खोटा झाला म्हणून अजितदादाकडे गेलो. अजितदादाकडे गेल्यावर अजितदादाने सुद्धा SP Ingale साहेब यांना सांगितले होते की त्या ह्या बाईवर तडेपार कशी होईन ही बाई, SP Ingale साहेबाला सांगितलं होतं तसं, मोका कसं पडेल ह्या बाईवर म्हणून. अशी जर बाई वारंवार खोटे गुन्हे करत असन खंडणीसाठी तर ती तडेपार कशी होईन सर आणि हदीबार कशी होईन किंवा मोका कसे पडेल ती तुम्ही दाखल केले पाहिजे असं इंगळे साहेबाला सांगून सुद्धा त्या बायला जवळजवळ आज 5-6 वर्ष झालं त्याला त्यांनी काहीही केलं नाही. पोलीस लोकांनी त्यांच्यावर काहीच कारवाई केलेली नाही. तर अशी आता आमच्या समाजाला कुणीही सरपंच कार्यकर्ता गावातला कुणीही पाठिंबा देऊ नये म्हणून आमच्या आता गुन्हा दाखल असा वारंवार आमचे हे नातू आहेत, नातसून आहेत, त्यांच्यावर होतोय गुन्हा दाखल, वारंवार असा गुन्हा दाखल होऊ नये म्हणून गावातले पुढारी ही आम्हाला मदत करतात, त्याच्यामुळे त्यांच्यावर सुद्धा अट्रॉसिटी टाकली जात आहे. राजू इंगोले म्हणून आता सरपंच आहे, त्याच्यावर सुद्धा कारवाई केली. 11 जणांबरोबर राजू इंगोले आहे इथं. ते नुसता असं म्हणत होता सर की ग्रामपंचायतची जागेवरनं तुम्ही जर भांडणं करत राहिलं तर तुम्हाला लाभच कधी ग्रामपंचायतचा मिळणार नाही म्हणून. मग आता ह्या ह्या समाजामुळं आमच्या ह्या एखादी असती बाय कांचन साक्षर भोसले, ती बाय अशी जर वारंवार गुन्हा दाखल करत राहिली तर ग्रामपंचायत सुद्धा सरपंच पुढारी कार्यकर्ते म्हणतात की कशी तुमच्या नावावर जागा आम्ही करावी, अशी बी दाखल करते सर. मग आता ह्यासाठी दादानी सुद्धा सांगून पोलीस कारवाई झालेली नाही, तरी पण फडणवीस मुख्यमंत्री ह्यांनी सुद्धा दखल घ्यावी किंवा SP Kolhapur साहेब यांनी सुद्धा दखल घ्यावी, ही हात जोडून माझी विनंती कळकळीची आहे सर.
मी ज्योती भोसले, राहणार कर्जत. गेल्या महिन्यातले डिसेंबर महिन्यातली 22 तारखेला जे गुन्हा घडलाय ते बाईवर म्हणले किंवा 11 जणांवर आम्हाला 11 जणांनी मला मारलं. कांचन साक्षर भोसले, साक्षर संदीप भोसले, हे दोघ जण त्यांच्या नवरा बायकोची भांडणं असं किंवा कुणाची भांडणं ते काय आम्हाला माहिती नाही, पण ते तिथले जे लोक बोलतात ते बाबा त्यांच्या नवरा बायकोचीच भांडणं होते. त्याला काय लागलं किंवा काय केलं ते काय आम्हाला माहीत नाही ते. पण तिथल्या 11 जणांतले नावं टाकले, त्यात मी पण कर्जतले म्हणून ज्योती भोसले म्हणून त्यांनी नाव टाकले किंवा हिवे आलं. ज्या वेळेस त्यांनी नावं टाकले मी कर्जतला होते त्यावेळेस मी यादव साहेबाला फोन लावलाय. यादव साहेबाला म्हणले की तिथं कुणाच तरी भांडणं झाली, ते बाई आणखीन एक केस टाकणार आहे आणि सगळ्यांची नावं टाकणार आहे. यादव साहेबाची रेकॉर्डिंग आहे माझ्याकडं. आणि तिथले कर्जत पोलीस स्टेशनचे पण मी साहेब बोलून घेतले की बाबा मी कुठं आहे ते बघा तुम्ही समक्ष आलो की हॉटेलकडे तिथली रेकॉर्डिंग आहे, मी फुटेज दिली, ते दिलं. पण ते बाईंचं असं आहे, त्या कांचन साक्षर भोसले की तिचं आता गेल्या गेल्या वर्षापासून किंवा गेल्या 2-3 वर्षापासून त्याचे खंडणी उकाण्याचं काम चाललंय. तिला काम येत नाही, धंदा येत नाही, काय नाही. ते बसते वडापाव खाते, कुणा कोणतरी भीक मागून खाते आणि ते घरी बसल्या बसल्या ते एक सोचते ते की काय सोचते की बाबा कुणा कुणा आपल्याला खंडणी मिळेल, सरपंचाकडून मिळेल किंवा पारध्याकडून मिळेल का कुणा कुण मिळेल. ही सदर पोलिसांना धरून खंडणी सारखा एक गुन्हा दाखल करते एक, आणि ते मारामारीचा गुन्हा दाखल करते. आणि ते कुणा कोणी बी तिची सासू किंवा तिचा नवरा पाठवते तोंडी बोलणं, मोबाईलवरती काय बोलत नाही. ए बा तू एवढा पैसे द्यायला तयार आहे का, माझ्या बायकोला मी केस करायला काढायला लावलं, मी तयार आहे. तू एवढे 5 लाख रुपये द्यायला तयार आहे का, मी माझ्या बायकोला केस माघारी घ्यायला लावतो. ही साक्षर संदीप भोसले हे स्वतःही बोलतो, पण त्याच्या बायकोला ते बोलायला लावत नाही सर ते. तर अशा अशा पद्धतीने आम्ही ज्या वेळेस ती 22 तारखेला गुन्हा घडला होता, यादव साहेब म्हणले तुम्ही सकाळी सगळे लोक या, सगळे लोक आम्ही सोनगावचे कर्जतून आम्ही लोक आले 23 तारखेला. त्या बाईला समजून सांगितलं की हे सगळे लोक जिथं जिथं आहेत मग तू ही खोटा गुन्हा तू टाकू नको. मग त्या बाईने काय केलं बाबा, तिथून निघून गेले, साहेबाच्या ऑफिसमधून निघून गेले आणि मीडियावाल्याला बोललेलं. आणि मग ते मीडियावाला म्हणलं की मला इतकं लागलं, इतकं जखमी आहे, असं आहे तसंच आहे, इथं तलवार घातली, इथं चाक घातली, त्याला तर कुठं तर चाक घातलं नाही. मेडिकलमधून कुठून तर तिने पट्ट्या आणल्या आणि ती पट्ट्या गुंडळून घेतल्या तिने आणि म्हणले की मला इतके जखमी असून पण माझं तक्रार घेत नाही. म्हणून ते SP साहेबांनी का कुणी त्याला गुन्हा दाखल करायला लावला. मग ते यादव साहेब म्हणले की बाबा आपण जे लोक आहेत, जेवढे तिथं लोक हजर आहेत तेवढ्या लोकांचे आपण फुटेज तपासून त्यांची नावं काढून टाकू आपण. पण त्या बाईचा आग्रह आहे की ह्या बाईचं हे सगळ्या लोकांचे मी जेवढे 11 जणांचे मी नावं टाकले तेवढे 11 जणांच्या वर पण गुन्हा दाखल झाला पाहिजे. मग जे आपले ते पाटील साहेबांनी सगळ्या सोनगावला जाऊन, कर्जतला जाऊन, त्या जळगावला जाऊन सगळ्याकडे फुटेज काढून त्यांना दोन दोन पेनड्राईव्ह आम्ही त्याला जप्त करायला दिले, त्यांनी जप्त केले, बाबा हे लोक सगळे इथंच आहेत म्हणून. आता ह्या बाईवर
दोन दोन साक्षीदार बी केले, साक्षीदार बी उभं राहिले.
ह्या बाईवर खंडणीचा आमचा पण गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण ही सदर अजित पवारावर कुठं सरपंचावर कुठं कुणावर सगळ्या मराठ्यांवर जर गुन्हा दाखल केला तर खंडणीचा ते काय म्हणतात ते अट्रॉसिटीचा गुन्ह्यामध्ये भरपाई मिळते. ते 18 7 वर्ष काय तिला जामीन नाही काय नाही, ते पीडीसी गुन्हा तिच्यावर दाखल झाला पाहिजे. कारण ही बाई असंच ती सदर आम लोकांना, इतर लोकांना, चांगल्या लोकांना, सुशिक्षित लोकांना असे त्रास देते आणि सुशिक्षित लोक तिला भिवून पैसे देऊन टाकतात. पण हे भिकारी गोरगरीब काम करून खाणारे ते लोक कुठून देणार तिला पैसे तिला?
नाहीतर त्या बाईला तडेपार करा, 5-7 जिल्ह्याच्या पलीकडे तिला तडेपार करून टाकावं त्या बाईला. आणि साहेबांनी, SP साहेबांनी, यादव साहेबांनी आणि ते पाटील साहेबांनी काय असेल ते आम्हाला योग्य ते निर्णय द्यावा आम्हाला.
तर आम्ही ह्यासाठी उपोषण घेतलंय. कांचन साक्षर भोसले, साक्षर संदीप भोसले हा जे व्यक्ती आहे, हा सख्खे माझे दीर आहे. साक्षर संदीप भोसले हा सख्खा माझा दीर आहे. कांचन साक्षर भोसले हा सख्खा माझा, कांचन साक्षर भोसले हा सख्खी माझी जाव आहे. तर हा जाऊचा धंदा काय व्यवसाय काही नाही. तर ह्याचा व्यवसाय जे आहे तर ही कुणावर बी खोटे नाटे गुन्हे दाखल करते. नवरा बायकोचे जरी भांडणं झाले तरी ते गावाच्या सरपंचावर गुन्हा दाखल करते, शेजाऱ्या पाजाऱ्यावर गुन्हा दाखल करते. ही माझ्या सध्या नाव माझ्या नवऱ्यावर माझ्यावर गुन्हा दाखल करते. माझं जे आहे चुलत दीर, चुलत मला जे दीर आहे ते त्याच्यावर बी गुन्हा हा दाखल खोटा करते. की एक गुन्हा दाखल जे करते तर कशामुळं करते? तर हिला हा पैसे भेटते म्हणते, मी जर गुन्हा दाखल केला तर आम्हाला आव्हान देते की बाबा मी गुन्हा दाखल एवढा एवढा तर एवढे एवढे कलम मी तुमच्यावर लावले, तुम्हाला मी कलम माघारी घेणार नाही. का घेणार नाही? तर मला तुम्ही एवढे एवढे पैसे द्या तेव्हा मी तुमच्यावर जर गुन्हा काढते. तर कशामध्ये 5 लाख 10 लाख मला मागणी केली सर, 8 लाख रुपयाची मला मागणी केली. ती सोशल मीडियावर जाती, कशावर बी जाती, बळ चिकटपट्टी लावती. त्याला एकाच जागेला मारलेला आहे, ती बी तिच्या नवऱ्याने मारलेला आहे. तर ती माझ्या दिराचं, माझ्या जावांचं, सख्या जावांचं, चुलत जावांचं, माझ्या सासऱ्याचं, माझा सासरा प्रोफेसर आहे. माझा सासरा काय असं कुणाला बी मारत हिंडणारा नाही का किंवा कुणाला शिवीगाळ करत हिंडणार नाही. माझा सर आहे जे माझा सासरा आहे, त्या सासऱ्यावर सदा त्यांनी गुन्हा दाखल केला. तर कशामुळे केला? तुम्ही शिक्षक लोक असून किंवा तुम्ही एवढे कामधंदे करतात. मी सर मी नाचायला जाते, मला म्हणते गुड्डी तू एवढे एवढे पैसे नाचायला जाते, तुला माझी केस माघारी घ्यायची असेल तर तू मला 8 लाख रुपये दिले पाहिजे, तर मी ही तुझी केस माघारी घेणार. नाही घेतली तर मी कोर्टात जाईल, मी कुठं त्या डिप्युटी साहेबाला भेटील, मी कुठे ह्याच्याकडे जाईन, मी त्याच्याकडे लांब लांब ते भाषण करते आम्हाला की बाबा तुम्ही जर माघारी घ्यायचा असेल तर तुम्ही मला एवढे एवढे पैसे द्या, तेव्हा मी तुमच्यावरची केस माघारी काढते. कुठे काय खंडणी मागते ती आमच्याकडून. ती म्हणते काय गुड्डी तू एकटी पैसे देणार नाही, जे पैसे देणार आहे ते ह्या जितक्यावर मी नावं टाकले तितक्याकून बी मी तेवढेच पैसे घेणार आहे, असं आम्हाला ती महिलांना मागणी करते. ही जे महिला जे बसलेले आहे ते सगळे माझे जाव आहे, सासू आहे, माझी बहीण आहे. माझी बहीण काय ह्या गावात सोनगावमध्ये राहत नाही, माझी बहीण राहते कर्जत तालुक्यामध्ये. कर्जत तालुक्यातला माणूस त्याला त्याच टायमिंगला त्याच वेळेला कुठं मारायला आलं, त्या टायमिंगचं फुटेज आमच्याकडे आहे. मी पेट्रोल भरलेलं, कार्यक्रमाला जाताना मी पेट्रोल भरलेलं आहे 500 रुपयाचं.
ते पेट्रोल भरलेले फुटेज मी तेच पाटील साहेबाकडे दिलेले आहे. माझ्या बहिणीने जे फुटेज आहे तिच्या घरच्या पुढं लकी हॉटेल आहे, लकी हॉटेलच्या पुढं जे आम्ही तिथं त्याच टायमाला तिचे भांडणं झाले, त्या टायमाला मला कळलं. त्याच टायमाला माझ्या बहिणीला म्हणलं, बहीण की बाबा एक पोलीस बोलव, त्या पोलिसाला तुझं माहिती सांग, तिथं फुटेजमध्ये उभा राहा, ते फुटेजमध्ये उभा राहिलेली सगळी फुटेज आपण साहेबाकडे देऊ. तर आहे ती सुरेखा मंगलेश भोसले, तिच्या घरी कॅमेरा आहे, चौकून कॅमेरा आहे, तिच्या आगून मागून सगळं 5 कॅमेरा आहे. 5 कॅमेराचे फुटेज जे आहे, ज्या टायमाला तिची भांडणं झाली त्या फुटेज, ते टायमिंगची फुटेज त्या पाटील साहेबाला आम्ही दिलेले आहे. मग ते आमचा यादव साहेबाला बी आम्ही माहिती दिलेली आहे सगळ्या. तर ती जाते म्हणा कुठं डिप्युटी पशी, कुठं कशापशी, तिथं जाऊन ते आमच्या नावाची तक्रार करते. मग ह्या बाईची तक्रार कमीत कमी 150 किंवा 200 एवढी तक्रार त्या गाववाल्यावर, त्या आमच्या पारधी समाजाच्या कुटुंबावर आणि त्या कुठं त्या पोलिसावर, कुठं त्या अजित दादावर, 18 शिट्टी शिवाय आणि त्या 76ची केस शिवाय आणि ती कुठली अजून केस ती आहे ती 307 मर्डरची केस शिवाय तर ती बाई केस लावत नाही का? तर एवढे मोठे मोठे केस लावल्या, बिहून पैसे देऊन टाकन म्हणून ती बाई आम्हाला दम देते, आमच्याकडून पैसे घेते, नाही दिला तर ती बाई वरून कुठनं बी केस करते. तिला साथीदार वकील आहे, तिला साथीदार पोलीस आहे, तिला साथीदार तिचे भाऊ आहे, तिला पैसे भरायला लावते सर. बस हे गुन्ह्यात तुझं नाव आहे गुड्डी, मयूर तुझं ह्या गुन्ह्यात नाव आहे, त्या गुन्ह्यात त्या पोलीस स्टेशनला पैसे दे, त्या पोलीस स्टेशनला पैसे दे, असं म्हणून सर 8 दिवस बी झालं नव्हतं की माझ्याकून स्वतःकून मी कार्यक्रमला जाते सर, कार्यक्रमचे पैसे तिने भरायला लावले. ती पोलीस स्टेशन कुठलं पोलीस, महाशिरस पोलीस स्टेशन किंवा लय लय लांबचे त्याच्याकडे पोलीस स्टेशनचे नंबर आहे, तिथे जाऊन नंबर त्याचा मोबाईलचं त्याची चौकशी झाली पाहिजे, तिची चौकशी झाली पाहिजे सर. म्हणून त्या ती पैसे पोलिस निमा घेतात, ती निमा घेतात सर. आम्हाला क्रिमिनल वाचून तर ते शब्द वापरत नाही, चोरटे वाचून तर ती बाई शब्द वापरत नाही. मग आम्ही चोरटे आहे ते आम्ही उपोषणाला बसलो, आमचे चोरटे काढून दाखवा आणि तिची खंडणीची केस, तिची जी मागणी आहे ती मागणी तुमच्या हाताने द्यायला हवा, आम्ही द्यायला तयार आहे. ही मंजूर आहे का सरकारला? मंजूर आहे का खंडणी आमच्याकडून द्यायला लावायची? नसन ही आमची तक्रार नसन घेत, आमचं उपोषणचं खरं नसन घेत, तर हे आम्ही चौघी जणी आम्ही औषधं पिऊन, आम्ही पेट्रोल टाकून, आम्ही काही करायला बसलो इथं. आमचे लेकरं बाळा घेऊन आम्ही बसलो सर. माझं बाळ आहे 8 महिन्याचं, 8 महिन्याचं बाळाला घेऊन मी आत्महत्या करायला बसले. या बाईची जर नाही चौकशी केली, ह्या बाईची काय निर्णय नाही केला तर आम्ही हितलचे हिथं काही करणार आहे. आम्हाला नाही पोलिसाचा आधार, नाही कुणाचा तडे. त्या बाईला इथं ह्या पण ह्या हद्दी भार त्या बाईला केली पाहिजे, हद्दी भार.
त्या बाईची हर गोष्टीची चौकशी झाली पाहिजे, पोलिसांनी चौकशी केली पाहिजे, मोबाईलची चौकशी झाली पाहिजे, त्याच्या नवऱ्याची चौकशी झाली पाहिजे, त्याच्या घराची सगळं चौकशी झाली पाहिजे सर. तिचं घर असं आहे की असंच एक मॅटरमध्ये, गावातल्या मॅटरमध्ये तिचं घर, आमचं सगळ्या सगळ्या पारधी समाजाचं घर जाळपोळ केली होती. आम्ही सगळ्यांनी घरबद सुधारणूक केली, ज्याच्या त्याच्या हिमतनी, ज्याच्या त्याच्या किमतनी. मासाचा धंदा करून कोण नाचायला जातं, कोण कामा धंद्याला जातं, कोणाला शेती आहे, शेतीमध्ये आम्ही गहू पेरलेला आहे, ती आमच्या सगळी चौकशी करा. या बाईला काय काम नाही, धंदा नाही, काय नाही, उद्योग नाही, काय नाही. तिला लेकरं, तिची लेकरं तिची भाऊबंद सांभाळतात म्हणून ती बाई आमच्यावर राग काढतील. ती आमच्याकडून आम्हाला म्हणते तुम्ही पैसे एवढे एवढे द्या, मला कुठेतरी बंगला बांधून द्या. बंगला आम्ही बंगला बांधून द्यायला आम्हाला लेकरं बाळ नाही ते का? आम्हाला परपंच नाही का? त्याला एकटीला परपंच आहे. तिच्या एकटीचा तरी तक्रार दुनिया घेते, पोलिस घेतात, ते SP साहेब सदन घेतो त्याची तक्रार. तर मग काय चौकशी झाली पाहिजे नाही? जी तक्रार बाबतीत चौकशी झाली पाहिजे ना सर. एक ह्या जिल्ह्याचं, एक त्या गावाचं, एक त्या गावाचं, एवढ्या गावाचं चौकशी, सगळी चौकशी घेऊन तिची तक्रार इथनं पुढे घेतली पाहिजे, नाहीतर तिची तक्रारीमध्ये काही दखल नाही दिली पाहिजे. पोलीस अटक म्हणजे त्या बाईला आमच्या एवढ्याची बी खंडणीची केस तिच्यावर टाकली पाहिजे. आम्हाला एवढे पैसे मागणे करते तिचा नवरा आणि ती तिचा नवरा खुशाल म्हणतो की माझ्या भावांकडे एवढे एवढे पैसे आहे, एवढे एवढे पैसे त्यांनी लॉक करायला लावले, पण या भावांनी मला पैसे दिले नाही, तर का कशासाठी आम्ही त्याला पैसे द्यायचं? एवढे एवढे पैसे आहे म्हणते, स्वतःची तोंडाने कुबुली देते मोबाईलवर की एवढे एवढे पैसे त्याच्यावर आहे, ती क्रिमिनल आहे, ती चोर आहे, ती असं आहे, बामटा आहे, तसं आहे. आमच्या नाचल्याला ती का बोलत नाही? आम्ही कार्यक्रमाला जातो ती का बोलत नाही? आम्ही व्हिडिओ दाखवू का सर तुम्हाला? आमचे व्हिडिओ दाखवू का की आम्ही काय करून खातो तसं त्याचा एकही व्हिडिओ दाखवा, ती खुरपायला जाते म्हणून एकही त्याचा तसं काही प्रूफ नाही. गावात चौकशी झाली पाहिजे की ही बाईचा धंदा काय आहे, या बाईचं काम काय आहे, रोजचं जे काम आहे ते काय आहे, त्या गावात बी चौकशी झाली पाहिजे. आमच्या पारध्या समाजातल्या सगळ्या लोकांची, आमच्या आदिवासी समाजाची सगळ्याची चौकशी झाली पाहिजे की ती बाई नेमकं काय करती काय नाही करती, तेवढं आम्हाला. हो, त्याच्या ब्यानं सर माझं 3 महिन्याचं लेकरू घेऊन मी नाचायला जाता असताना, बाळात पण झाले असताना मी इथं नाहीच, मी माझ्या आईवडिलाच्या घरी, माझं गाव आहे कर्जत, माझं माहेर आहे कर्जत, कर्जतला मी राहत असताना ही बाई मी कर्जतला असताना माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करते, यांच्या घरी कॅमेरा असताना यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करते. ही बाईचा किती फायदा घेते ही बाईला आरक्षण आहे मला माहिती आहे, मी मान्य करते, पण त्या आरक्षणाचा गैरफायदा घेऊन ही बाईने आमच्या लोकांना लय दानाला लावलेला आहे. गैरफायदा घेते, आरक्षणाचा गैरफायदा घेते. मग आम्ही बी महिला आहे, आमची बी तक्रार घेतली पाहिजे, आमची बी समस्या काय आहे ते आम्हाला विचारलं पाहिजे आणि आमचं काय आहे ते निर्णय केलं.